आज या ठिकाणी गेले चार दिवस खान्याळी ते सुरू असलेल्या उपोषणाला भेट देण्यासाठी दोडामार तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष अनिलजी शेटकर त्याचबरोबर सहकारी सरपंच प्रवीण गवच संजना धुमस्कर आप्पा गवच आणि या ठिकाणी विद्या या गावचे प्रथम नागरिक नाईक आज या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सरपंच संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहोत आत्ताच या ठिकाणी आंदोलनकर्त्यांशी चर्चा झाली त्यांचा जो विषय जो आहे त्या व या ठिकाणी ज्या असलेल्या क्वारी या, या कायमचोरी बंद करण्याचा त्यांचा निर्णय आहे या निर्णयाला आम्ही त्यांना या सरपंच संघटनेच्या मार्फत पूर्ण पाठिंबा देतो त्याचबरोबर आताचे आत्ताच या ठिकाणी या ठिकाणी पाठब पाटबंध्याचे एक्झिक्युटिव्ह श्री जाधव यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं ते सुद्धा उद्या या ठिकाणी व्हिजिट करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे त्याचबरोबर या मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्मान्य दीपकबाई केसरकर कालच या ठिकाणी दोडामार्गमध्ये मी स्वतः आंदोलन केलं होतं त्या आंदोलनात हो ते भेट देऊन ते आंदोलनस्थळी आले होते मात्र रात्री उशीर झाल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत आत्ताच मी त्यांच्याशी फोनवर या ठिकाणी बोललो त्यांनी उद्या सकाळी त्यांना हाऊसला जाय जायची फ्लाईट असल्यामुळे सकाळी आंदोलनकर त्यांचे ठराविक प्रमुख पदाधिकारी यांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि सकाळी त्यांच्याशी चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना दे त्या ठिकाणी सूचना देतील की संबंधित खाणे जे आहेत त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करून त्याचा अहवाल आपल्याला सादर करा अशा प्रकारच्या सूचना त्यांना देणार आहेत त्यामुळे मी आंदोलन करतानासुद्धा विनंती करतो कुठंतरी आपण ह्या आंदोलनाला एक स्वरूप यायला पाहिजे तर आपण अशा प्रकारची सूचना किंवा त्यांची जी आपल्याला त्यांनी विनंती केलेली आहे त्या विनंतीला मान देऊन आपण त्या ठिकाणी त्यांचा त्यांच्याशी संपर्क करावा जेणेकरून ते संबंधित अधिकारी आहेत आपण एकतर या ठिकाणी घनदाट जंगलामध्ये बसलेला आहात अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी महिला सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आपण सर्वांची काळजी घेणं गरजेचं आहे त्यासाठी आपण उद्या सकाळी मी दीपकबाईंच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला विनंती करतो उद्या सकाळी आठ वाजता आपण ठराविक एक आठ ते दहा जण त्या ठिकाणी त्यांच्यासमोर चर्चा करण्यासाठी या त्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये मार्ग निघेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण या आंदोलनाला आपण संघटना म्हणून दोडामार तालुक्यातील सरपंच सर्व सर्व सरपंच या ठिकाणी तुमच्याशी तुमच्या खंबीर पाठीशी आहेत या ठिक अशी ग्वाही देतो